मित्र नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर मित्रांनो ब्लॉग बनवतोय. जवळजवळ शिमग्यापासून व्हिडिओ बनवला नव्हता, आपल्या चॅनलवरती एकही व्हिडिओ आला नव्हता, परंतु काही प्रॉब्लेम्स वगैरे होते, फोनचा वगैरे प्रॉब्लेम होता, त्यानंतर कामं वगैरे होती, त्याच्यामध्ये सर्व काही टाईमच मिळाला नाही. परंतु आज व्हिडिओ बनवायला टाईम भेटला आहे. सध्या गावामध्ये आता लग्नसराई वगैरे चालू आहेत आणि त्यात आणि पाऊस हजेरी लावतोयच. मुंबईला वगैरे तुम्हाला माहीत असेल पाऊस वगैरे पडतोय, गावामध्येही पडतोय. आता मोठाच पाऊस आला आहे बघा, पंधराने पाणी पडायला लागलं आहे. ते सर्व घरांची कामं वगैरे बघा. आता ह्या घराचं बाई बांधकाम झालेलं आहे, म्हणजेच मे महिन्याला तर सुरुवात आहे, अजून बांधकाम वगैरे झालं आहे, चॅनल वगैरे टाकून पत्रा वगैरे टाकायचं काम बाकी आहे. त्यानंतरही समोरही एक घर आहे, यंदा घरकुलही भरपूर पास झाल्यामुळे बऱ्याच जणांनी घरं झाली होती ज्यांची मातीची, ते बांधायला सुरुवात केली आहे. पावसाने मित्रांनो सुरुवात केली आहे पडायला. मुंबईमध्ये 2 दिवस पाऊस पडत होता, सकाळी इकडे गावाला थोडासा पडला, परंतु काही गावांमध्ये बऱ्यापैकी पडला होता, कारण सरीवरती पाऊस लागत होता. आमच्या गावात थोडासाच पडला, परंतु आत्ता जबरदस्त हजेरी लावली बघा. वातावरण बघा, जास्त वाजलेले नाहीत, पण असं वाटतंय की आता काळोख होईल. आज गावामध्ये आमच्या जो आता नाही म्हणायला गेला तरी 2 लग्न झालेत. आज तिसरं लग्न होतं, तुम्ही ओळखत असाल ऋतिकच्या बहिणीचं लग्न होतं, मोठ्या बहिणीचं. त्यानंतर उद्या एका आमच्याच मंडळातील मुलगा, म्हणजे आमचा वैभव आहे ना, त्याच्या भावाचं लग्न आहे. त्यानंतर पुन्हा ऋतिकच्या छोट्या बहिणीचं लग्न आहे. दोन्ही बहिणींची त्याच्या लग्न आहेत. आज एका बहिणीचं लग्न झालं, अजून नवरा नवरीला घेऊन गेला नाही आहे, अजून तिकडे बसलेलाच आहे. आणि आता पावसाने हजेरी लावली आहे बघा, असला पडतोय बघा. गाडी आता निघायला आले, आवाज येतोय बघा टेम्पोचा. वराड आता जाईल. त्याच्यामध्ये एक पायरी एक होता, हे रायवल आहेत. पंदलाचं पाणी सगळ्यात आहे, पंदलाचं पाणी सगळा.
थोडा थोडा मित्रांनो पाऊस कमी झाला आता. ठीक आहे, ठीक आहे.
एक ओव्हरची 3 बॉल 3 रन झाले.
बारिश में क्रिकेट खेलने का मजा कुछ और ही है. 2 नाही.
गेला एक शाबास. त्याला अडवता येत नाही.
गेला.
धाव राव शाबास. अंडे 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 उतर.
ए
ए, ते, बॉल.
<laughs> काल एक एक नाचत होतं ना खतरनाक.
पोरं आता भरपूर आलेत, गावची पण पोरं आहेत, मुंबईची पण पोरं आहेत. तिथे बॉक्स खेळत होते आणि आता इकडे या साईडला जिथे अंडरआर्म ओपन खेळतात ना तिथे आता खेळायला गेलेत. वातावरण एकदम जबरदस्त वाटतं मित्रांनो खरंच, कारण गरमीमध्ये सगळेजण कंटाळले होते. आता थोडासा गारवा आहे. मित्रांनो व्हिडिओ हा इथेच संपवतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आता कंटिन्यू नवीन नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. बाय.